Audio Jungle. Audio Jungle.
ते का पोराच्या नादाला लागलायस की काय नाही?
काय त्या पोराच्या नादाला लागलो आणि काय माझी टकली करून टाकली.
हा.
हा का तरी आता काय नाही, ह्या गावात जर टिकायचं म्हणलं तर एखादं छान पिक्चर काढून दाखवावं लागेल.
बरोबर आहे, तू आधीच म्हणतोयस की ते पिक्चर काढायचं.
हा, नाद करावाच लागणार आहे. आता काय करायचं खरंच आपा, तुम्हाला सांगतो, तुम्ही मला सहकार्य करा, तुम्हाला बी एक छान भूमिका देऊन टाकतो.
हा हा. बर कर. हा.
हा मग शोले काढू. आणि काल परवा ती टाणे बी आलतं माझ्याकडं.
हम्म हम्म.
हा काम त्याला कोण सांगितलं की मी पिक्चर काढणार म्हणून, मला घ्या मला घ्या मला घ्या. मला मरणाचं बी वाटालं.
हं.
हा असले याला चान्स देऊन त्याने अचानक कॅमेरावर मला आदळलं तर.
हम्म.
हा तुमचं काय, तुम्ही चाकू खाऊन मस्त बसला हो.
अरे आता भ्यायची गरज नाही, त्याचं लग्न झालंय आता, काय आपल्याला काय एवढं चिंता करायची.
कस काय? हा लगीन झाल्यास माणसा जिरत्या बराबर,
हा.
मग घेऊ त्याला बी.
बर बर.
हा, आणि हे सरपंचाला सांगा तुम्ही.
हा.
वा वा लय बिना साखरेचं आहे का?
काय सांगायचं? सरपंचाला काम आहे का त्याच्यात?
सरपंचाला बी देऊ की. आता मला काय म्हणायचंय, बाहेरचे जर कलाकार आणायचे म्हणले पैसे लागते, आणि आमचं ते पाटील पैसे देत नाही.
हा. हम्म. हम्म.
हम्म आपल्या. हा आणि बाई हो, बाई आहे का बघा एखादी तुमच्या.
अरे बाई नाही हो, काय बी मागा ते बाईचं म्हणलं की लय कुठं नाही.
असं कसं हो, मी सगळ्याला मेकअप करायला हो.
हा.
आणि आज संध्याकाळी शूटिंग सुरू करू आपण.
बर.
हा बघू काय काय होत.
काय झालं की काय नाही, काय रे?
अरे रात्री कोण घेऊन गेल तर गाडी?
गावकड्याला बघ दुसरी भेटते का? कसं नंतर तेल टाकलं होत नाही तर जा तिकडे दुसरी बघ गाडी.
उतर रे.
अरे नाही बाबा, मला लागते गाडी.
ही गाडी कुणाची आहे बघ बरं.
बघ जा.
ए, गाडी कुणाची आहे?
माझे.
उतर.
कुठे गेले रे सगळे गाववाले? घाबरले की काय? गेले की काय? काय आणलास रे शंकर्या?
हा, पाणी पाणी.
इथं नेऊन ठेव. आमच्यासाठी फक्त अर्धा जार पाणी आणलास, बाकीचं का तुझ्या पुरीच्या लग्नात पाहुण्याला आंघोळ घालणारस का?
एवढंच उरलं होतं पाणी जार मध्ये. टँकर झाला नाही, आठ दिवस आला, अर्धा जार आला.
ज्या दिवशी डोसक्यात गोळी घुसल त्या दिवशी रक्ताचं पाणी पाणी होईल. आम्हाला अर्ध जार पाणी देतो का शंकर?
कुत्र्या बाकी मेले का सगळे? आहेत का ना कोण गावात? या
सगळे पाणी ठेवा आणि निघून जाऊ जास्त घरला. एक सुद्धा इथं थांबायचं नाही.
नॉनसेन्स कुत्रे.
थांबा.
या ठाकूर या, अजून जिवंत हाव का?
आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या गावात एक सुद्धा पाण्याचा थेंब मिळणार नाही. त्या रंगा सिंगला जाऊन सांग.
कोण आणणार हाय? तू.
मी आणि आमची माणसं.
ही बघा ठाकूरने हिजड्याची फौज तयार केली आहे.
मरण तुझ्या डोसक्यावर आहे कालिया. वर एकदा बघ म्हणजे तुला कळल.
माणसं आणि फक्त दोन. विचार कर ठाकूर, जर रंगासिंगला कळालं की या गावातून पाण्याचा एक थेंब जरी मिळाला नाही तर रक्ताचे सडे वाहतील या गावातून.
आणि आता जा आणि सांग त्या रंगासिंगला, गाववाल्यांनी आता पागल कुत्र्याला पाणी पाजायचं बंद केलंय म्हणून.
किती माणसं होती?
दोन सरदार.
दोन. आणि तुम्ही तीन. तरी बी विना पाण्याचं माघारी आलो. डुकराच्या पिल्ल्याला आठ दिवस झालं दात कशाची थांबलो मी. आता कोण देणार मला पाणी? तू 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 बिलकुल कुणी देऊ शकत नाही, कारण तुम्ही पाणी आणलं नाही. अरे साबा, दारू पिऊ पिऊ झोपी चाललेत आणि तुम्ही बिना पाण्याच्या माघारी आलो. काय समजून आलतो माघारी? सरदार शाबासकी देईल. हा? आठ दिवस झाले आंघोळ करायचा मी तसाच बसलो, तुम्हाला शाबासकी देणार. शिवाजी,
जी सरदार.
किती इनाम ठेवलं आपल्यावर?
पाच हजार सरदार.
पाच हजार इनामामध्ये मला पकडलं तर पाच टँकर येतील. धिक्कार आहे तुमच्यावर.
सगळ्याची बिना पाण्याची भाजरायला पाहिजे.
सरदार म्हणजे आज बी बिना पाण्याची
महागारी आली की तिघ तिघ. वेळेस एखाद्या गावात लहान लेकरू रडतंय, बिना पाण्याचं तडपडतंय, तिथं माय सांगते मरणो बाळातच रंगासिंग टँकर घेऊन येईल. सगळं माझं नाव तुम्ही मातीत घालून आलो. ए शेटे बंदूक आणि इकडं.
सहा सरदार.
सहा गोळ्या आणि माणसं तीन.
हा
न्याय होणार नाही. <laughs> आता तीन गोळ्या आणि तीन माणसं. सरदार <laughs> पप्पू साखरी बच गया. <laughs>
सरदार पुन्हा नाही होणार सरदार. सरदार पुन्हा नाही, पुन्हा होत नाही सरदार.
वाचला. <laughs> आता एक गोळी आणि काली असतो.
नाही सरदार, सरदार नाही, सरदार सरदार नाही, नाही सरदार नाही. मी तुमची गायछाप खाल्ला.
कधी खाल्लायस?
चोरून खाल्ला सरदार.
चोरून?
हा.
आता गोळी खा.
नाही सरदार, मला माफ करा सरदार.
ये भी बच गया. तिघ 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 तिघ. जे मेला ती मेला. सगळ्याच्या सूचना नीट ऐका. रंगासिंगच्या टापूत जिवंत राहायचं असाल तर सगळ्यांनी एक एक जार पाणी आणायचं. दोन हजार एकोणीस चा दुष्काळ जिवंत काढायचा असेल तर पाण्याची गरज आहे.